Hi hello, welcome back to my channel. मी ऐश्वर्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या ब्लॉगची आणि आजच्या दिवसाची आपण सुरुवात करूया. तर आज नाश्त्याला बनवलं आहे मी बेसन चीज चिला. तर त्याची recipe तुमच्यासोबत शेअर करते की कसे बनवले आहे ते. चला त्याचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया.
बेसन चिला बनवण्यासाठी मी बाउलमध्ये बेसन घेतलं आहे. त्यामध्ये मी हळद, मसाला, आलं लसूण पेस्ट, मी भाज्यांमध्ये भोपळी मिरची, टोमॅटो आणि कांदा घालून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. मग बेसनमध्ये सर्व साहित्य घातलं होतं ते मिक्स केलं, पाणी टाकून त्याचं बॅटर बनवून घेतलं. त्यानंतर या बॅटरला मी पाच मिनिटं तसंच ठेवून दिलं. तव्यावर तूप घालून घेतलं आणि बेसनचं आपण जे बॅटर बनवलं होतं त्याचा चिला बनवून घेतला. त्यावर पेरी पेरी मसाला घालून त्याला एका साईडून शिजवून घेतलं. आणि ही ऑप्शनल स्टेप आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घालू शकतात, नाही तर नाही घातलं तरी सुद्धा चालते. एका साईडून शिजल्यानंतर त्याला पालथा करून घेतला, त्याच्यावर चीज ग्रेट करून घेतलं आणि चीज मेल्ट होईपर्यंत आणि चिला शिजेपर्यंत त्याला शिजवून घेतलं की आपला बेसन चीज चिला तयार होतो. तुम्ही ह्याला चटणीसोबत किंवा सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता.
तर इथे आपलं घराचं काम चालू आहे आणि माणसं वर खाली करतायत. तर आमच्या कॉफीला बघायचं आहे की वरती काय चाललंय, त्यासाठी ती वरती आली आहे की सगळेजण काय करतायत, कुठे जातायत ते बघण्याची तिला क्युरिओसिटी असते की काय चाललंय घरात.
नाश्ता झालेला आहे, पण नाश्त्याची भांडी जी पडली आहे ती क्लीन करून घेते, धक्का क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर मग जेवणाला लागते. आज मी जेवणामध्ये बनवणार आहे, पहिल्यांदाच बनवणार आहे वांग्याचं भरीत. तर ती recipe तू सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. माझ्या मम्मीची recipe आहे जी मी इकडे फर्स्ट टाइम करणार आहे. तर बघूया ती कशी होते, ते आवडते की नाही ते सगळ्यांना. पण पहिला हे भांडी क्लिनिंग करून घेते.
सकाळचा नाश्ता झाल्यानंतर मी भांडी आणि किचनचा ओटा क्लीन करायला घेतला. आमच्याकडे किचनचा ओटा तीनदा क्लीन केला जातो. सगळ्यात पहिला तर सकाळचा नाश्ता झाल्यानंतर, त्यानंतर दुपारचं जेवण झाल्यावर आणि सगळ्यात शेवटी रात्रीचं जेवण झाल्यानंतर. किचनच्या ओट्याबरोबरच मी गॅस सुद्धा क्लीन करून घेते. मी किचनचा ओटा आहे तो साबणाने आणि त्याच्यानंतर पाण्याने क्लीन करून घेते, कारण की कधी कधी जर भाज्या कट करायच्या असेल तर आपण किचनच्या ओट्यावर ते कट करू शकतो, त्यामुळे मी तसं क्लीन करून घेते. तीन टाइम किचन ओटा क्लीन करायची जी पद्धत आहे ती मी लग्न झाल्यानंतरच नाही सुरू झाली, तर ती आमच्या आईंची पद्धत आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंची पद्धत आहे आणि ती पद्धत मला आवडली आहे, त्यामुळे मी सुद्धा फॉलो करते. आणि भरपूर अशा गोष्टी आहेत की मी त्यांच्याकडून त्या शिकल्या आहे, कारण की मी लग्नाच्या आधी कधीच असं काही कामं केली नव्हती, लग्नानंतरच ही केली आहेत आणि भरपूर काही गोष्टी मी त्यांच्याकडून शिकल्या आहे. ओटा क्लीन झाल्यानंतर मग मी भांडी क्लीन करायला घेतली. व्हिडिओमध्ये दाखवलं तसं फटाफट भांडी घासता आली असती तर किती मजा आली असती ना, पण रिअलच्या लाईफमध्ये असं कधीच होत नाही. पण कामं करताना मी एक गोष्ट नेहमी आठवते, ती म्हणजे कामं बघून आपले डोळे घाबरतात पण आपले हात कधीच घाबरत नाही. आपले डोळे आपल्याला नेहमी सांगत असतात की किती काम आहे, हे काम कधी होईल,
किती वेळ लागेल असं आपल्या डोळे आहेत ते नेहमी घाबरवत असतात, पण आपले जे हात आहेत ते कधीच घाबरत नाही. ते त्यांचं त्यांचं काम करत राहतात आणि ते आपल्याला दाखवून देतात की एवढं काही काम नव्हतं, आपण पटापट केलं तर सर्व काही होतं. मग सर्व काही कामं झाल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की एवढं काही काम नव्हतं, आपले डोळे नुसते घाबरत होते. असे छान छान बडबड करायला मला खूप आवडते, त्यामुळे मी ब्लॉगिंग सुरू केलं आहे. आणि अशी माझी बडबड जर तुम्हाला सुद्धा आवडत असेल तर आपल्या चॅनलला like, share, comment and subscribe करायला विसरू नका. तुमच्यासोबत बडबड करता करता माझी भांडीसुद्धा क्लीन करून झाली आहेत आणि भांडी मी व्यवस्थित दुसऱ्या साईडला धक्क्यावर लावून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये काही पाणी राहत नाही, ती लवकर सुकतात आणि जे धक्क्यावरचा पाणी आहे तो सुद्धा काढून घेते.
भांडी वगैरे आवरून झाली आहे. आता मी करते वांग्याचाभरीत आणि मुगाची डाळ, तर त्याची सगळी प्रोसेस करून घेते.
तर मी भरीत बनवण्यासाठी इकडे दोन वांगी घेतली आहेत आणि त्या वांग्याला मधून कट करून घेत आहे आणि वांग कट केलं आहे. तिकडे मी लसूण आणि मिरची भरून घेतली आहे, त्याला तेल लावून गॅसवर भाजायला ठेवून दिलं आहे. मला नवीन नवीन recipe बनवायला आणि सर्वांना खायला घालायला खूप आवडतं. काही recipe मी YouTube वर सर्च करून बनवते, तर काही recipe मी माझ्या मम्मीकडून, मावशीकडून, आजीकडून आणि सासूबाईंकडून शिकले आहे, त्या मी बनवत असते. आणि अन्नपूर्णेचा सुद्धा माझ्यावर खूप चांगला असा आशीर्वाद आहे.
वांग्याला कट करून त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची भरली आहे आणि आता वांग गॅसवर मी भाजायला ठेवलं आहे. आता वांग भाजतंय तोपर्यंत आपण त्याला लागणाऱ्या दुसरं जे वस्तू आहे ते तयार करून ठेवू. तो वांग इकडे भाजत आहे आणि त्याच्यानंतर इकडे लागणारं कांद्यासाठी सॉरी भरतासाठी जे साहित्य आहे ते रेडी आहे. फक्त खोबरं खिचायचं आहे, ते खिचून घेते.
भरीत बनवण्यासाठी मी इकडे टोपामध्ये कांदा आणि खोबरं घालून घेतलं आहे आणि खोबरं आणि कांदा आपण कुचकरून घेणार आहोत. त्यानंतर गॅसवर आपण जे वांगं भाजलं होतं त्याचं साल काढून घेतलं आहे आणि त्यानंतर ते वांगं त्यामध्ये घालून घेतलं आहे. तर मिरची आणि मीठ घालून पुन्हा वांगं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये दही घालून त्यांना पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून कोथिंबीर पेरून घ्यायची आहे की आपला वांग्याचं भरीत तयार होते.
मध्ये आहे डाळ भात, मसूरची भाजी आणि वांग्याचं भरीत, जे मी आता recipe तुमच्यासोबत शेअर केली आहे ते. तर आता लंच करून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपण भेटूया. दुपारच्या जेवणानंतरचा आपला धक्का पूर्ण क्लीन आहे, भांडी घासून झालेली आहेत. आता थोडा वेळ आराम करते, आता आपण संध्याकाळी भेटूया.
इकडे मम्मा आणि कॉफी दोघा जण आराम करतायत आणि आमचं दुपारचं दोघींचं रुटीन आहे की तीन ते चार वाजेपर्यंत मी तर कधीतरी पडून राहते किंवा कधीतरी एक झोप काढते आणि कॉफी दुपारची दुपारची तीन वाजता झोपते, ती पाच वाजेपर्यंत ती झोप काढते रोज. पण तिला दुपारी इकडे झोपायचं असतं, इकडेच ती झोपते दुपारी आणि आम्ही दोघे अशा आराम करतो सर्व कामं वगैरे झाल्यावर.
संध्याकाळच्या जेवणामध्ये मी पनीर लबाबदार बनवलं होतं, तर त्याबरोबर तंदुरी बटर नान बनवली होती. याची recipe मी तुमच्यासोबत पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेन. आणि दोन्हीसुद्धा एवढं टेस्टी झालं होतं की मी ताट भरल्यानंतर व्हिडिओ शूट करायच्या ऐवजी अर्ध जेवण झाल्यानंतर व्हिडिओ शूट केला.